नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे, म्हणून देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहे. तेव्हाच हे माझे प्रेम पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी म्हणतात, भगवंत म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अचानक परमेश्वर तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. जेव्हा तुला असे वाटेल की आता सर्व काही संपत आहे, माझी भक्ती आता जी काही पणाला लावली आहे, देव माझी किती परीक्षा घेत आहे, हे सर्व काही तुमच्या मनात येत असताना तुमच्या दिशेने चमत्कार घडेल. होय, तुम्ही ते ऐकत आहात, कारण देवाची ती इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यातील आशीर्वाद तुमच्यासाठीच येत आहे. याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर वेळ काढा, कारण देव तुमच्याशी काही शब्द बोलू इच्छिता जे तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही जर वेळ काढून हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनातील पवित्र शुद्धी येईल, जे तुमचे कार्य करेल. स्वामींची देवाची पवित्र शक्ती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला असेल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल. देव म्हणतात, बाळा तुझ्या जीवनात काही भयंकर परिणाम होते जे तुला अंधाराकडे नेत आहे होते. निरंतर या परिणामांमुळे तू खूप काही हैराण झाला आहे. तुझ्या डोळ्यांसमोर तो अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नांचे उत्तर देखील मिळत नाही. तू खूप शोधाशोध करत आहे. तू जिकडे तिकडे प्रयत्नही करत आहेस, पण तुझ्या मनासारखे खूप काही घडत नाही, म्हणून तू उदास होत आहे. पण आज हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार होणार आहे. आयुष्य हे नेहमी गूढ आणि रहस्यमय असतं. जीवनात प्रत्येकाला येणारा अनुभव सारखा कधीच नसतो. कोणाच्या आयुष्यात आनंद असतो तर कोणाच्या आयुष्यात दुःख. सुख दुःखाचा सहा सारीपाठ प्रत्येकाला कधी ना कधी खेळावाच लागतो. आयुष्यात आलेल्या कडूगोड प्रसंगाचा सामना सर्वांनाच करावा लागतो. आयुष्यात आलेले हे अनुभव संदेशाच्या रूपात इतरांसोबत वाटले की सुख वाढतं आणि दुःख कमी होऊन जातं. यासाठीच आम्ही तुमच्यासोबत रोज स्वामींचे नवनवीन संदेश घेऊन येत असतो. स्वामींचे संदेश रोज तुम्ही एकावे, रोज नवीन काहीतरी शिकावं. आयुष्य हे खूप लहान आहे, याला तुम्ही आनंदाने जगता आलं पाहिजे.
न न तोच खरा जीवनाचा शिल्पकार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी चरणी साष्टांग दंडवत. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अरे वेड्या, तू आज माझ्या या संदेशावर आला आहेस. यात तुझी कुठल्याही प्रकारची अडचण नसेल तरच हा संदेश पूर्ण आहे. तुझा आमच्यावर विश्वास नसेल किंवा तुला आमची भक्ती करवायसी वाटत आवडत नसेल तर तू पूर्ण नाही ऐकले तरी चालेल. हा संदेश आम्ही खास तुझ्यासाठी पाठवला आहे. तुझी इच्छा असेल तर पूर्ण ऐक. स्वामी म्हणत आहे, बाळा, हा ऑनलाईन आलेला संदेश नसून तुझ्या जीवनात एक मोठा चमत्कार घडवणारा संदेश आहे. या संदेशाला तू आज काहीही करून वेळ काढून नक्की ऐक. अर्ध्यात काही तासांत तुझ्यासाठी खूप मोठे आम्ही काम करून ठेवले आहे. येत्या तासात तुला खूप मोठे अनुभव, खूप मोठ्या बातम्या आमच्याकडून मिळणार आहे. आमचे देवदूत तुझ्यासाठी काहीतरी करून ठेवणार आहे. तुझा आमच्यावर जो विश्वास आहे तो भक्कम असू दे आणि तो असाच असू दे. स्वामी म्हणतात, ज्याचा माझ्यावर विश्वास आहे तो आज या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये पूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ जरूर लिहीन. तुमच्या स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये 1802 हा अंक टाईप करा. श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. समजण्यापेक्षा कधी कधी कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरं असं म्हणून चालत नाही. शब्द देणारे आयुष्यभर सोबत असतीलच असं काही नसतं. कधी कधी शब्द खूप साथ देतात. माणसं नाही पण आपल्या हजारो चुका माफ करणारे आईबाप पुन्हा मिळणार नाही. कधीच खचून जायचं नाही, कारण काळ वेळ हे सगळं बदलत, फक्त असावा लागतो तो थोडासा संयम. पैसे दिले की माणसं जुळतात, पैसे मागितले की माणसं तुटतात. 100 व्याजी जर एकत्र आले तर वजिराची एक साथ सगळा खेळ उद्ध्वस्त करतो. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावा. कर्म म्हणतो, तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळाल तर मी तुमच्याशी खेळेल. आयुष्यातील सर्वात मोठा कमव्याप स्वतःला खुश करणे आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. स्वामी संदेश आवडत असेल तर आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेली ती घंटा पण दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एक मुलगा होता. त्याचे वडील शेतकरी होते आणि घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. मुलाचं नेहमी काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं, पण कसं तेच समजत नव्हतं. एके दिवशी एक शिक्षक गावात आले आणि त्यांनी मुलांना सांगितले की त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लहान पावलांनी सुरुवात करायची. ते म्हणाले, रोज एक लहान पाऊल टाका आणि पहा, तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. त्या मुलाने हे मनापासून मानले. त्याने ठरवले की रोज काहीतरी नवीन शिकायचे. सकाळी लवकर उठून अभ्यासाला सुरुवात करायची. वडिलांना शेतात कामात मदत करायची आणि संध्याकाळी गावातील ग्रंथालयात जाऊन पुस्तके वाचायची. हळूहळू त्यांच्या मेहनतीला फळ मिळू लागले. काही वर्षांनी त्या मुलाने गावातील चांगल्या शाळेत टॉप केले आणि त्याला शहरात शिकण्याची संधी मिळाली. छोट्या पावलांनी त्याने आपले मोठे स्वप्न पूर्ण केले. स्वप्न कितीही मोठे असले तरीही त्याची सुरुवात छोट्या पावलांनी होते. कठोर परिश्रम आणि संयमाने सर्व काही शक्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू काळजी करू नको. तुझे सर्व दुःख, तुझ्या सर्व चिंता आज आम्ही दूर करणार आहोत. तुला काळजी करण्याची कसलीही गरज नाही. तुझ्या ज्या आयुष्यात अडचणी आहे, तुझे जे अडकलेले काम आहे ते येत्या 24 तासात पूर्णपणे पूर्ण होणार आहे. आता तुझं आयुष्य एका वेगळ्या मार्गाला लागतंय. तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहे त्या आता पूर्णपणे संपूर्ण संपून जातील आणि नव्याने एक नवी सुरुवात होईल. येत्या काही काळात तुझ्यासाठी खूप मोठ्या बातम्या आम्ही आणणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू काळजी करू नकोस, कारण तू आता रडणार नाहीस. तुझ्या आयुष्यात आता आनंदाची बातमी येणार आहे. तुला आता हसण्याची वेळ आली आहे. आता तुझे रडके आयुष्य पूर्णपणे सुखात बदलणार आहे. तुझ्या आयुष्यात ज्या छोट्या छोट्या गोष्टी व्हायच्या त्या आता पूर्णपणे बंद होतील. आता तुझ्या आयुष्यातील जे संकटे आहे ती सुद्धा काही काळातच निघून जातील. लहान दुःखी बोलकी असतात पण आणि मोठी दुःखी मुकी असतात. तुझ्या आयुष्यात सुद्धा तसेच आहे. ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्या खूप बोलतात, पण ज्या मोठी गोष्ट आहे असतात त्या बोलत नाही. पण तू काळजी करू नकोस. आम्ही सदैव तुझ्या सोबतीला आहोत. आम्ही काल सुद्धा तुझ्या पाठीशी होतो, आज सुद्धा तुझ्या पाठीशी आहोत आणि उद्या सुद्धा असणार आहोत.
तुला काळजी करण्याची गरज बिलकुल नाही. माझ्या प्रिय बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? आज स्वामी तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, स्वतःबद्दल केलेल्या गुन्ह्याबद्दल त्या दोषांतून स्वतः मुक्त करण्याची वेळ आली आहे. ही जगाची रीतच असते. आज तू जे काही चुकीचे काम केले असतील किंवा काल किंवा त्यांच्या सुद्धा आधी जे काही चुकीचे काम केले असतील, कदाचित तू काही एखादी मोठी चूक केली असेल, कदाचित ती चूक सुद्धा चुकून केलेली असू शकते. पण एवढं लक्षात ठेव, जे कर्म आहे ते एकदा झालं की झालंच. पण तू भिवू नकोस, तू काळजी करू नकोस, तू फक्त आमचं नामस्मरण कर, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. तुझ्या सर्व काही चुका आणि गुन्हे आम्ही माफ करू. आणि हो, आता दक्षता घेऊन लक्ष ठेवून कामे करत जा. यापुढे आता चुका करायच्या नाही. आता तुझे आयुष्य आता बदलणार आहे. जो दुसऱ्यांच्या गुणांचा आदर करतो त्यालाच खऱ्या सुखाची गुरु किल्ली सापडली असे समजावे. लोक दुसऱ्यांच्या गुणांचा निराधार करतात आणि स्वतःचा आदर वाढवण्यासाठी लोकांपुढे मोठमोठ्या गोष्टी करतात, पण असं करायचं नाही. ज्या व्यक्तीच्या अंगी जो गुण आहे त्याचा आदर नक्की करावा. आपल्या अंगात सुद्धा एखादा गुण असेल, त्यापेक्षाही मोठा का असाना, पण त्याला सुद्धा आदर दिलाच पाहिजे. आयुष्यात सुखी होण्याची यापेक्षा दुसरी कुठलीही गुरुकिल्ली नाही. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात येणारे मोठे मोठे चमत्कार घडणार आहे. आम्ही तुझ्यासाठी पूर्ण प्लॅन केला आहे. आम्ही देवदूत ते प्लॅन तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी कार्यरत आहे. तुला येत्या काही तासात ते मिळणार सुद्धा आहे. तुला या गोष्टीवर पूर्ण विश्वास असायला हवा. तुझा जर पूर्ण विश्वास असेल तर हो स्वामी माऊली माझा विश्वास आहे असे टाईप कर. असे म्हणतात, जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, जो व्यक्ती श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवतो, अशा व्यक्तीच्या आयुष्यात अडचण कधीच येत नसते. कदाचित एखादी अडचण आली सुद्धा ना, एखादी समस्या निर्माण झाली सुद्धा, तर ती सुद्धा येत्या काही काळात स्वामी लवकरात लवकर दूर करतात. लक्षात ठेवा, जेव्हा अडचणी येतात तेव्हा स्वामी समर्थ सदैव तुमच्यासोबत असतात. तुम्ही एखादी चूक केली, कदाचित काही लोकांनी स्वामींचे नामस्मरण कमी केले असतील, काही लोक स्वामींच्या मठातही गेले नसतील, तर त्या लोकांनी काळजी करू नका.
स्वामी ही आपल्या सर्वांची आई आहे आणि आई आपल्या लेकराची चूक ही कधीच मनाला लावून घेत नाही. तुम्ही कदाचित निराधार सुद्धा केला असू शकतो, पण काळजी करू नका. आता नित्य नामस्मरण करा, याने तुमच्या आयुष्यात नक्की स्वामी तुमची साथ देतील. स्वामींचा एकदा जो हात पकडतो, स्वामी त्याचा हात आयुष्यभर सोडत नाही. जो व्यक्ती स्वामींचे नामस्मरण करतो त्याच्या आयुष्यात स्वामी सदैव तुमच्या साथीला राहतात. स्वामी तुम्ही एकदा ते ज्याचा हात पकडतात त्याचा हात त्याच्या आयुष्याच्या शेवटापर्यंत सोडत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त विश्वास ठेवा, स्वामी तुमची साथ नक्की देतील. द्वेषाला द्वेषातून उत्तर दिल्यास या जगात द्वेषाचा शेवट कधीच होत नाही. द्वेष थांबवायचा असेल तर त्यामागे प्रेम थांबवता आले पाहिजे. द्वेषाला ज्या व्यक्तीने प्रेमाने उत्तर दिले तो व्यक्ती द्वेषाला संपवण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही काळजी न करता द्वेषाला संपवण्यासाठी प्रेमाचा वापर करू शकता. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात संकटे असतील किंवा अडचणी असतील त्यांची काळजी तुम्ही करू नका. त्यांची काळजी करायला स्वामी आहेत. तुमच्या फक्त त्यांच्यावर विश्वास असायला हवा. आता काही लोक इथपर्यंत आले असतील तर 70 ते 80% लोक या संदेशाला सोडून गेले असतील. आता जे इथपर्यंत या संदेशाला ऐकत आहे त्यांना त्यांच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी करायचे आहे आणि स्वामी त्यांच्यासोबत असावे अशी त्यांची इच्छा आहे. तर अशा लोकांनी काळजी करू नका. हा संदेश ऐकत राहा. स्वामी सदैव तुमच्यासोबत आहे. स्वामींचे अभिवाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन पूर्णपणे सत्य आहे. आपल्याला घाबरण्याची कसलीही गरज नाही. आम्ही तर सदैव आपल्या पाठी आहे. इतरांना आपले सुख वाटणे यात खरे सुख आहे. स्वामी सांगतात, मूर्ख मनुष्य तुझे कुठेतरी सुख शोधतो, शहाणा मनुष्य ते सुख आपल्या पायाजवळ निर्माण करतो. सुख हे आपल्यातच आहे, ते पाहावं लागतं. खरे सुख वास्तविकताला आपल्याला जे काही आहे त्यात समाधान मानत असते. जे लोक दिखाव्यावरती जातात किंवा अशा गोष्टीकडे जातात त्यात सुख नसतं.
पण त्यातही त्यांना सुख हवं असतं. असे लोक आयुष्यात काहीच करू शकत नाही. आपला विश्वास स्वामींवर असा असला पाहिजे जसे की स्वामी आपल्याला पुढे कुठेही अडचणीत आणणार नाही. स्वामींवर एवढा विश्वास असायला हवा, तो ठेवायला हवा, जेणेकरून आपण कुठलेही काम करू, जे काही होईल ते स्वामी पाहून घेतील असे आपण म्हणायला हवे. फक्त कर्म करत जावे, फळाची अपेक्षा करायची नसते. स्वामी सदैव आपल्या सोबतीला आहे, ते आपल्याला नक्की योग्य ते फळ देतील. ज्याची संपत्ती निर्माण केली नाही, ज्यांनी आयुष्यात काहीच कमवले नाही, त्याला त्या संपत्तीचा उपभोग घेण्याचा काहीच अधिकार नाही. तसेच ज्यांनी सुखाची निर्मिती केली नाही त्याला उपभोग घेण्याचा अधिकार नाही. स्वामी म्हणतात, संपत्ती तर कोणीही करेल, सुख करायला किंमतच लागते. सुख करायला समाधानी व्हायला पाहिजे. न समाधानी आपल्याला देवाच्या चरणी जावं लागतो. जो व्यक्ती स्वामींचं नामस्मरण करतो तो तो आयुष्यात सदैव पुढे जात असतो. स्वामी सांगतात, अरे वेड्या, या जगात असा कुठलाही मनुष्य नाही जो दुसऱ्यांना दुःखात टाकेल आणि स्वतः सुखात राहील. या जगात असंख्य लोक आहे, ते स्वतःला आणि दुसऱ्यांचा सुखाचा विचार करतात. असे लोक नेहमी सुखी असतात. तुझ्या यावर विश्वास नसेल तर तू अजूनही त्या मोहमायात अडकलेला आहे. बाळा, लक्षात ठेव, व्यक्तीला आशा असणे, व्यक्तीच्या इच्छा असणे काही नवीन नाही. सोबतच दुसऱ्यांचा विचार करणे सुद्धा गरजेचे आहे. तुला काही वाटत असेल तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की जर तू भल निश्चित करशील तर तुझ्या आयुष्यात सुद्धा चांगलंच होणार. देव कर्म बघतो. स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात संकटे कितीही आले तरी घाबरायचे नसते. जो असे कारण सर्व सृष्टीचे आकारी, जो लावी भक्ती शी कुलवी मनाची दंभ युतीशी, असा स्वामी माझा विश्वास ठेव. जिथे संपत्ती तुझी मर्यादा तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव शुद्ध मनासी, कार्य व्यर्थ बरळतो कशाशी, असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू मनाशी खेळत आहे यात तुला मार्ग दाखवत असणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी म्हणतात, मी तर तुझ्या कालही सोबतीला होतो, मी तर तुझ्या आजही सोबतीला आहे, मी तर तुझ्या उद्याही सोबतीलाच राहणार असणार आहे. तू काळजी करू नकोस. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खूप अडचणी आहे या जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. तू कोणाला नको फसवू, मी आहे तुझी फसवणूक कधीच होऊन देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. प्राण गेला तरी ही दुसऱ्यांच्या जीवांशी हिंसा करू नये. ध्येय साध्य करणं किती कठीण आहे याकडे लक्ष देऊ नका. ते ध्येय साध्य करायचं आहे, कितीही कठीण असेल तरीही याकडे लक्ष द्या. जो व्यक्ती श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करतो त्याच्या जीवनात संकटे येत असतात, त्याच्या जीवनात सुद्धा संकटे येतात. फक्त स्वामी त्यांच्या सदैव साथ असतात, हे मात्र नक्की खरं. जर माझे नाव तुझ्या ओठांशी आहे तर बाळा घाबरतोस कशाला, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ आहे ना तुझ्या पाठीशी.